जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, पुणे नाशिक हा महत्वाकांक्षी रेल्वे प्रकल्प आता रद्द होण्याच्या मार्गावर आहे. पुणे नाशिक रेल्वे प्रकल्पाबाबत रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी नुकतीच लोकसभेत माहिती दिली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार पुण्यातील GMRT प्रकल्पामुळे हा प्रकल्प रद्द होण्याच्या मार्गावर असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती विस्तारात. Pune Nashik semi high speed railway प्रकल्पाला पुण्यातील खोदड येथील GMRT प्रकल्प हा पुणे नाशिक रेल्वेसाठी अडथळा ठरत आहे. तर या संदर्भात शिरूर लोकसभेचे खासदार Amol Kolhe यांनी एक उपाय सुचवला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार GMRT प्रकल्प स्थलांतरित करून टाका असं त्यांचे म्हणणे आहे. तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती. पुणे नाशिक हा सेमी हायस्पीड रेल्वे प्रकल्पावरील आक्षेप टाळण्यासाठी GMRT प्रकल्पाने तांत्रिक उपाय योजावेत किंवा GMRT प्रकल्प कमी लोकसंख्येत असलेल्या भागात स्थलांतरित करावा अशी मागणी शिरूर लोकसभेचे खासदार डॉक्टर Amol Kolhe यांनी पी एम ओ व विज्ञान तंत्रज्ञान खात्याचे राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांच्याकडे केली आहे. एकोणीसशे शहाण्णवमध्ये GMRT प्रकल्प स्थापना झाल्यापासून औद्योगिकरणावर निर्बंध आल्याचे कारखानदारी उभी करता येत नाही. नारायणगाव परिसरात सध्या वेल्डिंग वर्कशॉपला परवानगी देण्यासाठी व्यावसायिकांना बराच त्रास दिला जातो. मोबाईल नेटवर्कला घेतलेल्या आक्षेपामुळे या परिसरात जवळपास दोन ते तीन वर्ष नेटवर्क उशिरा आले. सरासरी विचार केला असता GMRT प्रकल्पामुळे जुन्नर तालुक्यातील नारायणगाव परिसरात विकासाला खीळ बसलेली आहे अशी माहिती स्थानिकांची आहे. प्रादेशिक विकासाची प्रचंड क्षमता असलेला आणि पुणे, अहमदनगर, नाशिक या तीन जिल्ह्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असलेला Pune Nashik semi high speed railway प्रकल्प जुन्नर तालुका व आस-, आजूबाजूच्या परिसराच्या विकासासाठी वरदान ठरणारा होता. परंतु GMRT प्रकल्पाने उपस्थित केलेल्या आक्षेपामुळे हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प रखडला आहे. पुणे जिल्ह्याचा झपाट्याने होत असलेला विकास आणि नागरीकरण लक्षात घेता या भागाच्या शाश्वत विकासाचा विचार करता पुणे, चाकण, अहमदनगर, नाशिक या रेल्वे प्रकल्पावरील आक्षेप दूर करण्यासाठी GMRTच्या शास्त्रज्ञांनी तांत्रिक तोडगा काढावा अशी भूमिका खासदार डॉक्टर कोल्हे यांनी घेतली आहे. अन्यथा GMRT प्रकल्प कर्कवृत्ताच्या जवळ असणे आवश्यक असल्याने ज्या भागात लोकसंख्या विरळ आहे अशा भागात GMRT प्रकल्प स्थलांतरित करावा अशी मागणी शिरूर लोकसभेचे खासदार डॉक्टर कोल्हे यांनी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांना पाठवलेल्या पत्रात केली आहे.
Pune Nashik semi high speed railway G M R T giant metre wave radio telescope हा एक दुर्बीण समूह आहे, म्हणजे जवळपास तीस दुर्बिणींचा हा समूह जुन्नर तालुक्यात खोडदच्या परिसरामध्ये आहे. या जीएमआरटीच्या काही शास्त्रज्ञांनी Pune Nashik semi high speed रेल्वेच्या विषयी एक कन्सर्न व्यक्त केला. हा सगळा प्रकल्प मार्गी लागतोय तेव्हा अचानक जीएमआरटीचे लोक समोर येतात आणि सांगतात, अरे हा प्रकल्प आम्हाला त्रासदायक आहे. जीएमआरटीच्या फंक्शनला त्रास होऊ नये म्हणून कोणतीही हेवी इंडस्ट्री येऊ शकत नाही. जुन्नर तालुक्यामध्ये एमआयडीसी येऊ शकत नाही. एका दृष्टीनं राष्ट्रासाठी भूषण असणारा एक प्रकल्प आहे, पण त्याच वेळी स्थानिकांना याची एक किंमत चुकवावी लागते. Pune Nashik semi high speed railway होणं हे तितकंच गरजेचं आहे.
तसेच दुसऱ्या बाजूने जर पाहिले तर खगोलशास्त्रज्ञ आणि मानवजातीचे विश्वाविषयीचे आकलन समृद्ध करण्यासाठी GMRT हा प्रकल्प गेली दोन दशके कार्यरत आहे. मात्र प्रस्तावित पुणे नाशिक हायस्पीड रेल्वेच्या मार्गात अडथळा होत असल्याने ही वेधशाळा हलवण्याची मागणी स्थानिक खासदारांनी केली आहे. या वेधशाळेचे महत्त्व त्यांना ठाऊक नाही का, असा प्रश्न शास्त्रज्ञांच्या माध्यमातून उपस्थित होतो आहे. महारेलच्या पुढाकाराने मागील वर्षी पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेचा प्रस्ताव केंद्राकडे सादर करण्यात आला होता. GMRT प्रकल्पाच्या मधूनच प्रस्तावित रेल्वेचा मार्ग जात होता. त्यासोबतच सेमी हायस्पीड रेल्वेचे नारायणगाव येथील स्थानक प्रकल्पापासून फक्त दोन किलोमीटरच्या परिसरात होते. रेल्वेच्या ओव्हरहेड विजेच्या तारापासून होणाऱ्या रेडिओ उत्सर्जनामुळे GMRTचे सर्वच प्रकारच्या फ्रिक्वेन्सीच्या नोंदीमध्ये गोंगाटाची नोंद होण्याची शक्यता या प्रकल्पामुळे होणार होती. यामुळंच रेडिओच्या लहरींच्या दृष्टीने अतिशय संवेदनशील असणाऱ्या या वेधशाळेला विश्वाचे निरीक्षण घेणे केवळ अशक्य झाले असते. अणुऊर्जा विभागाने त्याबाबत रेल्वे मंत्रालयाशी संपर्क साधून या रेल्वे प्रकल्पाबाबत आक्षेप नोंदवला. GMRTला अडथळा ठरेल अशा सेमी हायस्पीड रेल्वेच्या मार्गाला मान्यता देणे शक्य नसल्याचे रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी नुकतेच लोकसभेत सांगितले. यामुळे पुणे नाशिक रेल्वे प्रकल्प रखडला का यावर चर्चा सुरू आहेत. मात्र या पाठोपाठ स्थानिक शिरूर लोकसभेचे खासदार डॉक्टर Amol Kolhe यांनी वेगळीच भूमिका घेतली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार सेमी हायस्पीड रेल्वेचा प्रस्ताव मान्य होण्यासाठी GMRTच्या सरकारने ही वेधशाळा अन्यत्र हलवावी अशी त्यांची मागणी होती. GMRTच्या शास्त्रज्ञांकडून मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी पुणे नाशिक हायस्पीड रेल्वे मार्गासाठी तांत्रिक तोडगा सुचवला होता. GMRTचा कोणत्याही डिश अँटेनापासून रेल्वे मार्ग किमान पंधरा किलोमीटर दुरून जावा. GMRT जवळून जाणारा किमान तीस किलोमीटरचा मार्ग बंदिस्त अथवा रेडिओ उत्सर्जन अडविद्युत असावा अशी शास्त्रज्ञांची मागणी आहे. तसेच Pune Nashik semi high speed railway प्रकल्प GMRT प्रकल्पापासून किमान पंधरा ते वीस किलोमीटर लांबून लांबून असावा असे शास्त्रज्ञांचे म्हणणे आहे. या व्यतिरिक्त आमचा या प्रकल्पाला काहीही विरोध नाही असे त्यांचे म्हणणे आहे. GMRT प्रकल्पामुळं एक मोठा प्रश्न उपस्थित झाला आहे. या संदर्भात पुणे नाशिक रेल्वे पाहिजे म्हणजे विज्ञानाकडे लक्ष पाहिजे का विकास पाहिजे हा मोठा प्रश्न उपस्थित झाला आहे. यामुळं पुणे नाशिक रेल्वेसमोर मोठी अडचण समोर आली आहे. तर मग मित्रांनो, Amol Kolhe यांच्या वक्तव्यावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. पुणे नाशिक रेल्वेच्या भूसंपादनाविषयी अधिक माहितीसाठी डाव्या बाजूचा व्हिडिओ पहा. पुणे नाशिक महामार्गाविषयी अधिक माहितीसाठी उजव्या बाजूचा व्हिडिओ नक्की पहा. जर तुम्हाला हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.